समुद्रपूर तहसीलमधील मांडगाव व शिवणी शिवार परिसरात सध्या रेती माफियाचा अक्षरशः हैदोस सुरू असून प्रशासनाचा भोंगळ कारभार उघड होत आहे. प्रशासन सुस्त, रेतीघाट माफिया मस्त अशी संतप्त प्रतिक्रिया नागरिकांकडून उमटत आहे. डोंगा व पोकलॅन्डच्या सहाय्याने रात्रीच्या अंधारात विनाकारणच्या मोठ्या प्रमाणात रेती उपसा सुरू असल्याची माहिती समोर येत आहे. शासनाने मंजूर केलेल्या परवान्यापेक्षा दुप्पट रेतीची अवैध उचल झाल्याचा आरोप असून लाखो ब्रास रेती चोरीस गेल्याची चर्चा आहे. या बेकायदेशीर उत्खननामुळे हिंगणघाट व समुद्रपूर तालुक्यातील नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण झाला आहे. पाण्यात डिझेल व ऑइल मिसळल्याने पाणी दूषित होत असून डायरिया, गॅस्ट्रो, किडनी, लिव्हर यासारख्या आजारात वाढ होत असल्याची भीती व्यक्त केली जात आहे. खनिज कर्म विभागाने पूर्वी घाटावर डोंगा व पोकलँड चालणार नाही असे स्पष्ट केले होते. मात्र प्रत्यक्षात सर्रास वापर सुरू असल्याने सर्व काही मॅनेज असल्याचा संशय व्यक्त होत आहे. वन विभागाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. या परिसरातून वाघ, बिबट्या, रानडुक्कर, नीलगाय यासारख्या वनप्राण्यांचे भ्रमण असताना देखील मोठ्या प्रमाणावर उत्खनन सुरू आहे. नागरिकांचा आरोप आहे की काही प्रभावशाली व्यक्तींच्या पाठबळामुळे महसूल व पोलीस यंत्रणा कारवाई करण्यास टाळाटाळ करत आहे. जर या विषारी पाण्यामुळे अथवा बेकायदेशीर उत्खननामुळे कोणाचेही प्राण गेले तर त्यांची जबाबदारी कोण घेणार? संबंधित यंत्रणावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा अशी संतप्त मागणी जोर धरू लागली आहे. Jwaladeep News करिता प्रफुल्ल शुक्ला, Wardha.